जनतेचे प्रश्न सोडवण्यासाठी मी कटिबद्ध आहे, भरत साळवी. पेण नगरपालिकेच्या प्रभाग क्रमांक 6 मधून भारत साळवी ही उमेदवारी लढवत आहेत. जनतेचे प्रश्न सोडवण्यासाठी मी कटिबद्ध आहे. अनेक वर्षांपासून आमच्या समाजाला नगरसेवकाचे पद भूषवता आलं नाही, परंतु यावेळेला आमच्या समाजातून मीही उमेदवारी लढवत आहे. अनेक प्रश्नांना सामोरे जावे लागते. आमचे जे काही प्रश्न होते ते अजूनपर्यंत काही सुटलेले नाहीत. पेण शहरासाठी जे काही करता येईल त्याकरिता मी कटिबद्ध आहे. अनेक समस्या आहेत, त्या प्रश्नांना समस्यांना सामोरे जाऊन मी ते सोडवण्याचा प्रयत्न करतोय. पेण शहरामध्ये सरकारी दवाखान्याची परिस्थिती आज खूप बिकट आहे. याच्यासाठी जे काही वरिष्ठांकडून मला करता येईल ते मी करण्याचा परिपूर्ण प्रयत्न करीन. आमदार दळवी साहेबांच्या मार्गदर्शनाखाली पेण शहराचा कसा विकास होईल याचा दृष्टिकोन डोळ्यासमोर ठेवून मी या निवडणुकीला सामोरे जात आहे. वाढता पेणचा पसारा, अनेक समस्या आहेत, कामगारांच्या समस्या आहेत, त्या समस्या सोडवण्याचा मी प्रयत्न जरूर करेन असा मी कटिबद्ध आहे. राष्ट्र माझा लाईव्ह न्यूजसाठी संजय गायकवाड, पेण, रायगड.
जी आज आपल्याला शिंदे गटातून आपल्याला उमेदवारी दिलेली आहे, या उमेदवारीचं कसं सोनं करणार आपण?
मी प्रभाग क्रमांक 6 अनुसूचित जाती राखीव मतदारसंघातना निवडणुकीला सामोरं जात आहे. सन्माननीय कार्यसम्राट आमदार महेंद्रशेठ दळवी यांनी माझ्यावर एका छोट्या कार्यकर्त्यावर विश्वास ठेवून मला आज शिवसेना शिंदे गटाचं तिकीट दिलं. प्रथमतः मी त्यांचं आभार व्यक्त करतो. आज निवडणुकीला सामोरं जाताना मी माझ्या चर्मकार समाजाने पुरस्कृत केलेला पेणमधील एकमेव असा उमेदवार आहे. या उमेदवारी सामोरे जाण्याचं कारण असं आहे की त्याप्रमाणे असल्यामुळे माझ्या डोक्यात अशी कल्पना आहे की एक 50 फुटी बाबासाहेब आंबेडकरांचा उभा पुतळा या पेणमध्ये मी उभा करण्यासाठी मी प्रयत्नशील असणार आहे. आणि जे नगरपालिकेमध्ये कंत्राटी सेवक आहेत, कंत्राटी कामगार आहेत, या कंत्राटी कामगार जो आज अन्याय होत आहे, त्या लोकांना कोणत्याही प्रकारची सुविधा नाही आहे. त्यांना मिनिमम वेजेस ॲक्टखाली जो किमान वेतन आयोग कायदा आहे त्याच्या अंतर्गत कोणत्याही प्रकारचं वेतन दिलं जात नाही. याच्यावरही मी लक्ष करून त्या लोकांना त्यांचा जो मिनिमम वेजेस ॲक्टप्रमाणे आहे ते मी दर देण्यास त्यांना मी बांधील असेन अशी मी तुम्हाला ग्वाही देतो. आणि पेणमधील जनतेचा जो प्रमुख प्रश्न आहे की वीज दाहिनी, वीज वीज जी वीज आपण म्हणतो लाईट, तो लाईटचं कनेक्शन आपण अंडरग्राऊंड घेणार होतो, त्या अंडरग्राऊंड नसल्यामुळे जो प्रॉब्लेम होतो त्यासाठी आपण हा काम मार्गी लावण्यासाठी 100% प्रयत्नशील असणार आहोत. पेणमध्ये जो फिल्टर प्लांट आहे, जे आपण शुद्ध पाणी पितो, ती येणारी जी पाईपलाईन आहे ती कोणत्या काही गटारातून येते, त्यासाठी पण मी प्रयत्नशील राहून या पेणच्या जनतेला स्वच्छ पाणी देण्याचा मी प्रामाणिक प्रयत्न करणार आहे. तसेच पेणमध्ये आज नाट्यरसिक आहेत, या नाट्यरसिकांसाठी जो भला मोठा नाट्यगृह उभा केलेला आहे, पण त्याला काही फंड्स नसल्यामुळे तो सडून आलेला सडत अशा अवस्थेत पडलेला आहे. त्याच्यासाठी मी आपण योग्य तो निधी आणून त्या ठिकाणी ह्या पेणकर रसिकांसाठी ते मोठं दालन नाट्यगृह आपण सुरू करण्यासाठी येत्या 6 महिन्यात आपण प्रयत्नशील असणार आहोत. पेणमध्ये असणारा पेण उपजिल्हा रुग्णालय हा 50 खाटांचा आहे, परंतु हा 50 खाटांचा जर तुम्ही दवाखाना पाहिलात तर हा काही आपल्या पेणकरांना उपयोगाचा नाही आहे. आज पेणची जनता, पेणचं पब्लिक, पेणची नागरिकता वाढत चाललेली आहे. त्या दृष्टीने पेणमध्ये कमीत कमी 100 खाटांचा दवाखाना प्रशस्त असा उभारण्यासाठी आपण प्रयत्नशील राहूया. तसेच या दवाखान्यामध्ये एक डायलिसिस सेंटर असणे फार गरजेचं आहे. सुसज्ज अशी रक्तपेढी असणे हे गरजेचं आहे. शिकाऊ डॉक्टर नव्हे तर एकदम तज्ज्ञ डॉक्टरांची इथे गरज आहे. आणि ही सगळी टीम आणण्यासाठी मी पण वरच्या लेवलला आपण प्रयत्न करून ह्या लोकांना आपण रुग्णांना चांगल्यात चांगली सुविधा देण्याचा आपण प्रयत्न करू, यासाठी आपण पण बांधील आहोत.
घडामोडी जाणून घेण्यासाठी राष्ट्र माझा लाईव्ह न्यूज चॅनलला सबस्क्राईब व लाईक करा.